बाबूराव बागुलांची कथा ज्या ज्यावेळी मला वाचायला संधी मिळते, त्या त्यावेळी माझ्या मनाला एकच आनंद आणि भय या दोन्ही भावनांचा प्रत्यय येतो. एक चांगली कथा वाचायला मिळणार, एका मनोवेधक कलाकृतीचा परिचय घडून येणार ही अपेक्षा आनंद निर्माण करते, तर प्रत्यक्ष कथेत काय वाचायला मिळणार या कल्पनेने भयही दाटून येते. त्यांची कथा ही मला एखाद्या चौकटीत न मावणाऱ्या आक्रमक चित्राप्रमाणे वाटते. ढग भरून आलेले असावेत, वारा मोकाट धावत सुटलेला असावा, जंगलातील झाडे खळबळून पिसाळून हादरत असावीत, धूळपाचोळ्याने वातावरण गदगदून कोंदावून गेलेले असावे, सृष्टीच्या काळजातले वादळ कोणत्या क्षणी स्फोट होऊन उधळत बाहेर पडेल हेही सांगता न यावे. आणि अशा रौद्ररूपाचे चित्र एखाद्या व्याकुळ, बेचैन, अस्वस्थ आणि संतप्त चित्रकाराने काळ्या जांभळ्या तपकिरी करड्या रंगातून बेभानपणे रंगवावे. ते चित्र कसे दिसत असेल? असे चित्र कुठल्याही चौकटीत अडकवून राहावयास तयार होईल काय?